Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अरे वा विराट, तुझा बिझनेस तर जोरात सुरू आहे. जरा मार्केटिंग कसे करतो आम्हाला हे सांग. बिझनेस तर जोरात होणारच, कारण मार्केटिंगसाठी मी युनिक प्रमोशन ॲप वापरतोय. Unique promotion app? हो हो, युनिक प्रमोशन ॲप. हे ॲप प्रत्येक कॉल नंतर ऑटोमॅटिक टेक्स्ट आणि व्हॉट्सअपद्वारे व्यवसायाची माहिती ग्राहकांना पाठवते. त्यामुळं प्रत्येक कॉलवर व्यवसायाचे ऑटोमॅटिक मार्केटिंग होते. अरे या ॲपमुळेच तर माझा बिझनेस इतका वाढलाय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिनी वेबसाईट, बल्क व्हॉट्सअप आणि बर्थडे शेड्यूल यांसारख्या फीचर्समुळे तू मार्केटिंगमध्ये इतरांपेक्षा नेहमी एक पाऊल पुढे राहशील. हे बघ, मी युनिप्रोमो डॉट इन वरून ॲप डाउनलोड सुद्धा केलं. आत्ताच कस्टमर केअरला संपर्क करून सबस्क्रिप्शन घेतो. युनिक प्रमोशन ॲप, व्यवसाय वाढीच्या शुभेच्छा.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.